आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस ला जाती धर्माला जन्म घालणाऱ्या चातुर्ण्याला जन्म घालणाऱ्या समाजातल्या स्त्रियांविषयी अतिशय गलिच्छ लिखाण करणाऱ्या मनुस्मृतीचे दहन केलं त्या मनुस्मृतीच्या काही श्लोकांचा समावेश महाराष्ट्राच्या पाठ्यपुस्तकामध्ये करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि त्याचं अधिकृतरित्या समर्थन श्री केसेरकर शिक्षण मंत्री यांनी केलं त्याच्या विरुद्ध आम्ही मनुस्मृती दहन करण्याचा कार्यक्रम महाड येथे जिथे बाबासाहेबांनीच दहन केलं होतं तिथे घेत ते करत असताना रागाच्या भरात अनावधान माझ्याकडनं आणि काही कार्यकर्त्यांकडनं मनुस्मृतीवरती दिस दिसल्यामुळे पोस्टर फाडण्यात आलं ज्याच्यावरती बाबासाहेबांचा फोटो होता सगळं घडलं आणि मी त्याबद्दल उघडपणाने माफी मागतोय मी त्याच्यात उघडपणाने म्हटलं आहे की मी लीन होऊन नतमस्तक होऊन ह्या प्रकरणाबद्दल कार्यकर्त्यांकडनं माझ्याकडनं झालेल्या चुकीबद्दल माफी मागतो आणि खरोखरच मला वाईट वाटत बाबासाहेबांना आयुष्यभर बाप मानणारा मी माणूस आहे मी कुठल्याही प्रकरणात बोलत असताना जयभीनशिवाय भाषण संपत नाही मी कुठल्याही भाषणात किंवा कधीही बोलताना बाबासाहेब हे माझे बाप आहेत असं म्हटल्याशिवाय थांबत नाही मला कधीही काही वाटत नाही त्यांना बाप म्हणतात त्या बापाचं पुन माझ्या हात फाडलं जाणं किंवा त्याला त्यांचा फोटो फाडला गेला की नाही हे मला माहित नाही पण तही जे काय झालं असेल अत्यंत वेदनादायी आहे त्याबद्दल मी माफी मागितलेली आहे माफी मागतोय आणि माफी मागत राहील माझ्या हातात चूक झालेली काय राजकारण चालू आहे ते चालू आहे त्याच्याबद्दल मला काहीच बघायचं नाही मग जे राजकारण करतायत दुर्दैवाने ते मनुबद्दल बोलतच नाही त्यांना मुळे त्यामुळे त्यांना आंबेडकरांबद्दल किती प्रेम आहे डॉक्टर बाबासाहेबांबद्दल तेच दिसून आलं माझ्या हातनं हे घडलं आहे पण मी बाबासाहेबांचा सन्मान करण्यासाठी मारला आलो म्हणून जाळली आम्ही बाबा ते बाबासाहेबांना अभिप्रेत आहे ते केलं आम्ही त्याच्यात करता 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 एक चूक झाली इंग्लिशमध्ये एक म्हण आहे एरर इज म्हणजे चूक हे मानवी जीवनाचं लक्षण आहे मी चूकच करणार नाही तर मी माझ्यात मी चूक झाली त्याबद्दल मी मनापासून क्षमा मागितली आता ज्याला राजकारण करायचं असेल त्याला करू द्या त्याच्यात मला काही फरक पडत नाही तुम्ही मला मनुस्मृती जाळण्यापासून रोखू शकत नाही पुढच्या आठवड्यात परत एकदा मनुस्मृती जाळली जाईल